रसिक मित्र हो, नमस्कार. दर्शन बारीतली फुलं ही लघुकथा ऐकूया. लेखक बाजीराव चव्हाण, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दर्शन बारीतली फुलं. काल पेट्रोल पंपाची मीटिंग पुण्याला आळंदीजवळ होती. मीटिंगला जातानाच विचार केला होता की मीटिंग संपल्यानंतर माऊलींचं दर्शन घ्यायचं. मीटिंग एक वाजता संपली आणि आम्ही आळंदीकडे प्रयाण केलं. इंद्रायणीच्या घाटावर हातपाय धुतले आणि माऊलींच्या दर्शनासाठी दर्शनबारीकडे निघालो. मी देवदर्शनाला जाताना कधीही हार फुलं घेत नाही, तर दानपेटीमध्ये यथाशक्ती दान करत असतो. दर्शनबारीमध्ये उभा राहिलो आणि इतक्यात पाठीमागून दोन तरुण मुलं माझ्याजवळ आली. मला म्हणाली, काका आमची माणसं पुढं गेली आहेत, आम्ही तुमच्या पुढं जाऊ का? मी त्यांना म्हटलं, अगदी जरूर. आणि ती मुलं माझ्या पुढं गेली. मात्र जाताना त्यांच्या हातातली दोन फुलं खाली पडली. मी त्या फुलांकडे पाहत राहिलो. गोंडस, गोजीरवाणी, ताजी टवटवीत पिवळ्या रंगाची फुलं शोभून दिसत होती. मी ती दोन्ही फुलं उचलून घेतली आणि त्या फुलांकडे पाहतच राहिलो. किती सुंदर आकार आणि त्यांचे रंग होते आणि बारी पुढं सरकत होती. आणि पुढं पाहतो तर काय, तिथेही दोन तीन फुलं लोकांच्या पायाखाली चुरगळलेली मला दिसली. मी खाली वाकून ती सुद्धा फुलं उचलून घेतली आणि मग असा विचार केला की आपण माऊलींच्या समाधीपर्यंत जेवढी फुलं घेता येतील तेवढी घ्यायची. जसजसं पुढं सरकत गेलो तसतशी फुलं उचलत गेलो. जमलेली फुलं मी माझ्या पिशवीमध्ये ठेवत होतो. माऊलींचं दर्शन झालं आणि आम्ही अजान वृक्षाजवळ आलो. वृक्षाचं दर्शन घेताना एक वीस बावीस वर्षाचा तरुण मुलगा माझ्याकडे येत हसत मला म्हणाला, काका नमस्कार, रामकृष्ण हरी. मीही त्याला नमस्कार केला आणि रामकृष्ण हरी असं म्हटलं. त्यानं माझ्यापुढं ओंजळ पसरली आणि मला म्हणाला, काका मला काहीतरी द्या. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी होती. मी त्याला म्हटलं, काय हवंय तुला? काही पैसे हवेत का? काका पैसे नको आहेत मला, पैसे सोडून तुमच्याजवळ जे काही आहे ते मला द्या. मी विचारात पडलो, त्याला काय हवं आहे? मी त्याला स्पष्ट विचारलं, अरे बाबा तुला काय हवं आहे ते सांग ना. मग तो मला म्हणाला, काका तुमच्याजवळ जी फुलं आहेत ना ती मला द्या. मी म्हटलं, माझ्याजवळ फुलं आहेत हे तुला कसं माहिती? त्यांना मला सांगितलं, मी बारीमध्ये तुमच्या पुढं उभा होतो आणि तुम्ही फुलं गोळा करत होता हे मी पाहिलं आहे. तुम्ही ती फुलं का गोळा केली आणि त्या फुलांचं तुम्ही काय करणार आहात, असं त्यांना मला विचारलं.
मी त्याला सांगितलं की बाबा रे, ही फुलं पाहिल्याबरोबर मला प्रथम राम गणेश गडकरी यांच्या एखाद्याचं नशीब या नाटकातल्या कवितेची आठवण झाली. काही गोड फुले सदा विहरती स्वर्गांगणाच्या शिरी, काही ठेवतसे कोणी रसिकही स्वच्छंद हृदय मंदिरी, काही जाऊन बैसती पापा पदावारीते, एखादे फुटके नशीब म्हणून प्रेतास शृंगारीते. ही फुलं भक्तांनी मोठ्या प्रेमानं माऊलीला अर्पण करण्यासाठी घेतलेली होती, परंतु अजाणतेपणी लोकांच्या पायदळी पडत होती. मी ती उचलून घेतली. त्यांच्या नशिबी माऊलींच्या चरणी जाणं नव्हतं, पण मी मात्र ही फुलं माझ्या घरी नेऊन माझ्या देवघरात ठेवणार आहे आणि निर्माल्य बागेतल्या फुलझाडांना घालणार आहे. माझं हे बोलणं ऐकून तो तरुण मला म्हणाला, काका, म्हणूनच मला त्यातली दोन तरी फुलं द्या. तुमचा विचार खूप थोर आहे. या विचारानं मला आज एक वेगळा विचार दिला. मी त्याला म्हणालो, तुला वेगळा विचार काय वाटला? मग त्यानं आपली जीवन कहाणी मला थोडक्यात सांगितली. तो म्हणाला, मी लातूरचा, एम पी एस सीच्या तयारीसाठी पुण्यामध्ये आलो आहे. तीन वेळेला दोन दोन गुणांसाठी मी नापास झालो आहे. आज माऊलींच्या दर्शनासाठी आणि शेवटचा प्रयत्न करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे. परंतु मी खूप निराश आहे. तुमचा हा विचार माझ्या मनामध्ये एक वेगळा अंकुर घेऊन आला आहे. मी तुम्ही दिलेली फुलं माझ्याजवळ कायमची ठेवणार आहे आणि अधिक जोमानं प्रयत्न करणार आहे. मी त्याला माझ्याजवळची फुलं दिली. तो मला नमस्कार करून निघून गेला. मी मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडं पाहत राहिलो. तोही फिरून फिरून माझ्याकडं पाहत होता. अशी ही दर्शनबारीतली फुलं. माझ्या हाताला लागलेल्या त्या फुलांचा सुगंध दिवसभर गेला नाही. जेवताना साबणानं हात धुतले, जेवल्यानंतर सुद्धा माझ्या हातांना फुलांचा सुगंध येत होता. माझं मलाच कळायचं बंद झालं. रात्री कितीतरी वेळ त्या आनंदात झोप लागली नाही. दर्शनबारीतली फुलं ही कथा आपण ऐकलीत. लेखक बाजीराव चव्हाण, कोपर्डे हवेली, कराड. त्यांचा mobile number nine eight nine zero three nine seven six one six. रसिक मित्र हो, दर्शनबारीतली फुलं ही छोटीशी कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय लेखक बाजीराव चव्हाण यांनाही आपण कळवू शकता किंवा मला कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.